शासकीय धान्यातील मसीकिड्यांचा समतानगर परिसरात प्रादुर्भाव, शासकीय धान्य गोडाऊन प्रबंधकांना मनसेकडून निवेदन, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. विठ्ठल शिंगाडे. मिरजेतील समतानगर या भागामध्ये सेंट्रल वेअरहाऊस या ठिकाणी शासकीय धान्य मशीकिडे प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला आहे. हे मशीकिडे समतानगर परिसरात पसरल्याने नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो आहे. मशीकिडे नागरिकांच्या घरामध्ये शिरले असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. गाडीवरून प्रवास करताना लोकांच्या डोळ्यात कानात जात असल्याने अपघात होत आहेत. समतानगर परिसरातील मशीकिड्यांचा प्रादुर्भाव तात्काळ आटोक्यात आणण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी शासकीय धान्य गोडाऊनच्या प्रबंधक यांना देऊन निवेदन केलं आहे. लवकरात लवकर या मशीकिड्यांचा बंदोबस्त करा, फवारणी जास्त प्रमाणात वाढवून नागरिकांना मशीकिडे यांच्यापासून सुटका मिळावी, अन्यथा मनसेकडून तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी विठ्ठल शिंगाडे यांनी केला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. आज आम्ही वेअरहाऊसमध्ये आलो आहे, कारण असं आहे की पलीकडे समतानगर परिसरामध्ये जे लोकं राहत्या, जे जनता राहत्या, या लोकांच्या घरामध्ये या वेअरहाऊसमध्ये धान्यापासून जे तयार होणारे किडे आहेत, म्हशी किडे, असे जे जास्त प्रमाणात किडे लोकांच्या घरात चाललेले आहेत. लोकांच्या घरात, जेवणात, लोकांच्या अंगावर रात्री झोपसुद्धा येत नाही, एवढे मोठ्या प्रमाणात किडे चाललेले आहेत. यासाठी आज आम्ही इथले जे प्रबंधक आहेत, मे गटचे प्रबंधक श्री भगत सर यांना भेटून आज सांगितलेलं आहे की जे होणारे म्हशी किडे आहेत ते कमी करावे, ज्या जास्त फवारणी करून, जास्त फवारणी डोस वाढवून लोकांना जो त्रास होणार आहे तो त्रास नाही झाला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवनिर्माण सेना येत्या आठ दिवसामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. आणि तसंच दुसरा विषय राहिला, लागणाऱ्या ट्रका, इथं जो माल भरण्यासाठी येणाऱ्या ट्रका आहेत त्या सगळ्या बिनधास्तपणे रस्त्यावर लागलेल्या असतात. येण्या जाणाऱ्या वाहतूकदारांना खूप अडचण होते आणि त्यासाठी आज आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही इशारा देऊ देतोय की जर इथून पुढं एका गाडी रस्त्यावर लागली तर ती गाडी मनसे स्टाईल फोडण्यात येईल आणि याची प्रत्येक ड्रायव्हर, मालक आणि जे संबंधित अधिकारी असतील यांनी दखल घ्यावी.
Bureau report, S B N Marathi.